35 वर्षात कधी कुणाशी आघाडी किंवा असं काही करण्याचा प्रयत्न नाही केला. ते आपला एक जो अहंकार होता, या अहंकाराच्या पुढे त्यांनी कुठल्याच पक्षाला दाद दिली नाही. ते कुठे तर नाराज होतात आणि त्या नाराजीतून त्यांची प्रतिक्रिया व्यक्त होते. ती नाराजी देखील काही काळ टिकते, त्याच्यानंतर ते देखील शांत होऊन ते प्रचारात सामील होतात. अशा देखील घटना घडलेल्या आहेत. हे डांबरीकरण करणारे कामगार जे ठेकेदार आहेत ते त्यांच्या प्रचार करताना दिसतात आणि मग त्यांनी जर करोडो अब्जो रुपयाची कामे गेल्या 15 वर्षात केली असतील तर त्यांना तुम्ही जिम्मेदार धरणार नाही का?
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युगाची. सध्या निवडणुकीचा बिगुल सर्व ठिकाणी वाजलेला आहे. वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक पक्ष आपल्या कामाला लागलेला आहे. ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची महायुती आणि समोर महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी ह्या तिघांनी मिळून आपले आपले उमेदवार रिंगणात उतरवले. असंच ठिकाणी आपण आता यावेळी सध्या शिवसेना पक्षाचे वसई तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांच्याबरोबर उपस्थित आहे. त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे ज्या प्रकारे तिकीट वाटप झालेली आहे, तिकीट वाटप नंतर ज्या लोकांचा विरोध झालेला आहे आणि विरोध नंतर आता उमेदवारी कशा प्रकारे पुढे उमेदवार उतरणार, काय विजन आहे, या सर्व गोष्टीवरती आपण थेट सुदेश चौधरी यांच्याशी चर्चा करणार आहे. सुदेश चौधरीजी नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे आता निवडणूक म्हणजे आज दुसरा दिवस चाचणी होती, कालचा दिवस नामांकनचा शेवटचा दिवस होता. चाचणीमध्ये काय असं माहीत पडलंय का आपले शिंदे गटातले काही उमेदवार रिजेक्ट करण्यात आले, काय किरकोळ वाद होता, काय होता?
नाही नाही, आमचा एकही फॉर्म अवैध झाला नाही. आमचे 6 फॉर्म, सहाच्या सहा फॉर्म आमचे वैध उमेदवारांचे वैध झालेले आहेत.
कुठल्या कुठल्या प्रभागामधून आपल्याला मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे?
विरार पूर्वेकडची ऑलमोस्ट सगळी जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर विरार पश्चिमेला 2 नंबर, 5 नंबर इथली देखील जबाबदारी मी घेणार आहे आणि ह्या सर्व सीटवर आमचे उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणार आहे, एवढं मी आज तुम्हाला सांगू शकतो.
म्हणजे विरार ईस्ट, विरार वेस्ट ह्या दोघे ठिकाणी आपण जबाबदारी घेणार आहे.
हो हो, निश्चित घेणार आणि तिथले उमेदवार निवडून देखील आणणार.
कारण की आपण ज्या प्रकारे बघितलं असेल का महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांचा मोठा लढाई असणार होती, पण आता सध्या बहुजन विकास आघाडीने शिवसेना उबाठाला आपल्या समर्थन दिला नाहीये किंवा त्यांनी घेतला नाहीये. बहुजन विकास आघाडी, काँग्रेस आणि मनसे एकत्र झालेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगळं आहे. तर कशा प्रकारे त्यांना आपलं लढाई असणार आहे का त्यांना मोठे पक्ष म्हणून?
एकेकाळी पैकीच्या पैकी म्हणणारे आता कुठेतरी बॅकफूटवर जाताना दिसत आहेत. म्हणजे गेल्या 35 वर्षात कधी कुणाशी आघाडी किंवा असं काही करण्याचा प्रयत्न नाही केला. ते आपला एक जो अहंकार होता, या अहंकाराच्या पुढे त्यांनी कुठल्याच पक्षाला दाद दिली नाही आणि कधीच कुठल्या पक्षाला सीट सोडल्या नाही. परंतु आज आपण पाहिलं असेल का त्यांचे लोक त्यांना सोडून जात आहेत, म्हणून त्यांना ही आघाडी करायची कुठेतरी वेळ आलेली आहे.
म्हणजे लोक सोडण्याच्या मागचं कारण आहे का तुम्ही लोकांना फोन करून त्या लोकांना आमिष दाखवून तिकीट येतं आणि ते सिद्ध झालेलं आहे. जे जे लोक बहुजन विकास आघाडीमधून आपल्या पक्षात म्हणजे महायुतीमध्ये आले त्या सर्व लोकांना तिकीटे भेटलेली आहे आणि जे जुने कार्यकर्ते होते झेंडा पकडून ते वर्षानुवर्ष पक्षाला मोठा करण्यासाठी काम करत त्या लोकांना कुठे ना कुठे डायव्हर्ट करण्यात आलं, त्याबद्दल काय?
नाही, हे काय फक्त वसई विरारमध्ये होतं असं नाही, तर सगळ्या ठिकाणी या गोष्टी होतात. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असते की आपल्याला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु कुठलाच राजकीय पक्ष 100% कोणाचं समाधान करू शकत नाही, त्यामुळे सगळ्यांना तिकीट मिळू शकत नाही. आणि मग ज्यांना अपेक्षा असते, इच्छा असते, ते कुठे तर नाराज होतात आणि त्या नाराजीतून त्यांची प्रतिक्रिया व्यक्त होते. ती नाराजी देखील काही काळ टिकते, त्याच्यानंतर ते देखील शांत होऊन ते प्रचारात सामील होतात. अशा देखील घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी आपण असं म्हणाल की आघाडी झालेली आहे. आता ही आघाडी कशासाठी झाली आहे आणि कुठल्या फक्त सत्तेच्या स्वार्थापोटी झालं आहे, सत्तेमध्ये टिकून राहण्यासाठी झालं आहे? कारण विकासाचं कुठलंच विजन नाही आहे तुमच्याकडे. तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही कुठला विकास केला? हे शहर बकालीकरण करणं, या शहराचं विद्रुपीकरण करण्याशिवाय तुम्हाला दुसरं केलंय काय, असा मला तुम्हाला विचारायचं आहे. आम्ही जेव्हा जातोय महायुती म्हणून जनतेसमोर, या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ, आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांची गेल्या त्यांच्या मुख्यमंत्री मंत्रिपदातली बघा ना कामं बघा, त्याच्यानंतर रखडलेले विकास प्रकल्प, महाविकास आघाडी सरकारने रखडलेले जे मेट्रोचे प्रकल्प होते, सगळे मेट्रोचे प्रकल्प कार्यान्वित झाले आणि मेट्रो चालू देखील झाल्या. या शहरात देखील मेट्रो 13चं अनाऊन्स झालेलं आहे. आदरणीय शिंदे साहेबांनी या शहराला मेट्रो देण्याचं मान्य केलेलं आहे, या शहराला सिलिंग देण्याचं मान्य केलेलं आहे, जेणेकरून इथला प्रवास आहे मुंबईचा तो 1 तासावर होईल. त्याचबरोबर वाढवण बंदर असेल, इकडे 1500 एकर जी जागा आहे सोपारा पश्चिमेला, तिथे IT hub, इथेच रोजगार निर्माण करण्याचा आमच्या शासनाचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे महापालिकेपुढे या शहराला एका वेगळ्या ठिकाणावर नेऊन ठेवण्याचा आमच्या सरकारचं उद्दिष्ट आहे. आणि निश्चितच त्याच्यामुळे लोक हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचं नेतृत्व मान्य करतील आणि या ठिकाणी महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून या महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल असं आज मी तुम्हाला सांगू शकतो.
सर्वात मोठा प्रश्न आहे की ज्या प्रकारे आपण सांगितलं एवढे विकास कामाचे आता येणाऱ्या टायमामध्ये लोकांना भेटणार आहे, पण ते सध्या कागदपत्रीवरती आहे. पण ज्या प्रकारे 41 बिल्डिंगच्या नंतर आमदारांनी त्यांना सांगितलेलं का तुम्हाला चावी भेटणार आहे, अगोदर त्यांनी वेगळं सांगितलं, त्यानंतर कोर्टाचा हवाला दिला आणि आता असेच आपल्या परिसरात ज्या प्रकारे आपण राहताय, आपण उमेदवारी दाखल केलेली आहे, त्या ठिकाणी अनधिकृतचा भरमार आहे, त्या लोकांना कसं पुढे संरक्षण भेटणार, त्यांचे घर कशा प्रकारे अधिकृत होणार?
आता तुम्ही पाहिलं असेल की एकनाथ शिंदे साहेब इथे कार्यकर्त्यांशी संवाद त्यांनी विरारला विवांता हॉटेलमध्ये ठेवला होता. त्या ठिकाणी मी त्यांच्याकडे 3 गोष्टीची मागणी केली होती की या शहरातली जी घरं आहेत, या शहरातल्या घरांना आणि आस्थापनांना ज्या काही शास्ती लागलेली आहे, त्याच्यामुळे शास्ती लागलेली असल्यामुळे शैक्षणिक लोन मिळत नाही, शैक्षणिक कर्ज मिळत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होते. त्या संदर्भात मी त्यांना पत्र दिलं. या ठिकाणी या शहरामधले असलेल्या इमारती हे बिल्डर पळाले आणि ओसी मिळाले नाहीत, ओसीमुळे शास्ती लागलेली आहे बऱ्याच घरांना, त्याच्यामुळे इथल्या शहरातील नागरिकांना नाहक भुर्दंड सहन करायला लागतो. माननीय शिंदे साहेबांनी या दोन्ही गोष्टी मान्य केल्या आणि त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की आम्ही शास्ती देखील माफ करू आणि आम्ही या शहरातल्या घरांना ओसी देखील आम्ही देऊ आणि त्यांना दंड देखील माफ करू. त्याचबरोबर या शहरामध्ये असलेली 4 रेल्वे स्टेशन आहेत. या 4 रेल्वे स्टेशनच्या लगत सकाळी आणि संध्याकाळी पश्चिमेला आणि पूर्वेला आपण परिस्थिती पाहिलेली आहे, अतिशय वाईट अशी परिस्थिती आहे. ट्रॅफिकचं नियोजन नसल्यामुळे, रस्ते अरुंद असल्यामुळे, त्याचबरोबर या शहराचा कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नसल्यामुळे या शहरातील महिला असतील, या शहरातील विद्यार्थी असतील, या शहरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांना काय काय गोष्टीला काय तोंड द्यावं लागते आपण सगळ्यांनी आपल्या साक्षीने सगळं घडतंय. त्याच्यामुळे या 4 रेल्वे स्टेशनच्या परिसरात कल्याण आणि ठाण्याच्या धर्तीवर सॅटिस प्रकल्प उभे राहावेत, जेणेकरून रहदारीचा हा जो काही रहदारीची ही जी काही समस्या आहे, जटिल समस्या आहे, ही सुटेल. माननीय शिंदे साहेबांनी ते देखील मान्य केलेलं आहे. त्यांनी आपल्याला कल्पना असेल, माझं नाव घेऊन त्यांनी सांगितलं की सुदेश चौधरींनी मागणी केलेली आहे, निश्चितच आम्ही पुरी करू, पण त्याचसाठी या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा फडकायला पाहिजे हे देखील त्यांनी निक्षून सांगितलेलं आहे.
तर सुदेश चौधरी यांनी ही मागणी नाही केली की ज्या प्रकारे रस्त्याची अवस्था खराब होती, एक वर्षभरात पॅचवर्क झाला नाही, फक्त RCC कॉन्क्रिटीकरणचा रस्त्याचा हवाला दिला गेला, गणपती गेला, नवरात्री गेली, दिवाळी सुद्धा गेली आणि ऐन निवडणुकीच्या वेळी सर्व रस्त्याचा पॅचवर्क होतो, त्या टायमाला आपण काय मागणी नाही केली?
नाही, एक लक्षात घ्या मुळामध्ये की गेल्या 15 वर्षामध्ये या शहरामध्ये नवीन रस्तेच बांधले गेले नाही. या शहरामध्ये फक्त पॅचवर्क पॅचवर्क पॅचवर्कच करत गेले. अच्छा, हे पॅचवर्क करणारे कोण होते, हे ठेकेदार कोण होते, हे तुम्ही मागच्या विधानसभेचे क्षितिज ठाकूरांचे फोटो बघा, त्यांच्या प्रचार फेरीमध्ये कोण सामील आहेत. हे डांबरीकरण करणारे कामगार जे ठेकेदार आहेत ते त्यांच्या प्रचार करताना दिसतात. आणि मग त्यांनी जर करोडो अब्जो रुपयाची कामे गेल्या 15 वर्षात केली असतील तर त्यांना तुम्ही जिम्मेदार धरणार नाही का? तुम्ही त्यांना जबाबदार धरायला पाहिजे ना. आमदारांनी गेल्या 15 वर्षात कधी प्रश्न विचारला का, का रस्ते खराब होतात? आज तुम्हाला सांगतो की आता आमच्या काळामध्ये जे रस्ते बनतील त्या रस्त्याची क्वालिटी बघा. आम्ही ठेकेदारांना सोडणार नाही. जर कुठलाही एखादा रस्ता खराब केला तर आम्ही त्याला त्याची बिलं पण नाही निघणार, एवढी आज तुम्हाला सांगून ठेवतो.
पण आता आपलं समोरच गांधी चौक पासून रामचंद्रनगर आणि त्यापुढे असं अजून रस्ता विकास नगरी या ठिकाणी रस्ते अजून परत पॅचवर्क पण नाही झाले, काही झालं नाही, लोकांना येण्या जाण्यामध्ये अतिशय त्रास होतो. तर त्यावरती आपण लक्ष का नाही दिलं? कारण आपण 7चे गेले अनेक वर्षापासून इकडचे नगरसेवक होते, आपण भले बहुजन विकास आघाडीमध्ये होते का आता तुम्ही पक्ष बदलले, आपली जबाबदारी मोठ्या प्रमाणात होती.
नाही, मी या ठिकाणी रस्ते, हा जो रस्ता रुंदीकरण केला हा माझ्या काळात झाला. हा रस्ता माझ्या काळामध्येच, आता माझीच मागणी होती की हा कॉन्क्रिटीकरण करायचा आणि पालिकेने त्याचं टेंडर देखील काढलं. परंतु तुम्हाला सांगतो मी स्वतःच थांबवलं ते काम. त्याचं कारण असं आहे की माझं म्हणणं असं आहे की एखादा कॉन्क्रीट रस्ता तुम्ही जेव्हा करणार तेव्हा तो करत असताना युटिलिटी ज्या आहेत, म्हणजे टेलिफोनच्या केबल असतील, इलेक्ट्रिक केबल असतील, पाण्याच्या लाईन असतील, म्हणजे ह्या ज्या काही प्रकारच्या शहराला या आपण ज्या युटिलिटी देतो, ह्या युटिलिटीसाठी ते एक वेगळं चॅनल असायला लागते, वेगळा बॉक्स असायला लागते की जेणेकरून उद्या काही प्रॉब्लेम झाला तर पूर्ण रस्ता खोदायची गरज नाही, तर ते आपल्याला चॅनल ओपन करता येतात. म्हणून माझी मागणी अशी आहे की कॉन्क्रिटीकरण करा, परंतु तुम्हाला पाहिजे तसं नाही, आम्हाला पाहिजे तसं करा. कारण उद्या इलेक्ट्रिक वायर तुटली, काय झालं तर तुम्ही रस्ता खोदणार, आम्ही ते होऊन देणार नाही. माझं म्हणणं आहे कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, त्याचबरोबर रस्त्याचं रुंदीकरण देखील झालं पाहिजे. जो रस्ता डीपीमध्ये आहे, आज आपण या ठिकाणी बसलो आहोत, तो रस्ता बघा किती मोठा आहे, पुढचा रस्ता बघा किती अरुंद आहे. माझं म्हणणं तेच आहे, डीपीमध्ये जेवढा रस्ता आहे तेवढा रस्ता प्रत्यक्ष जागेवर झाला पाहिजे, हे माझं मत आहे. आणि म्हणून पालिकेशी माझा सततचा संघर्ष चालू आहे आणि हा रस्ता मी कॉन्क्रिटीकरण करणार आणि पूर्ण विड्थनी करणार, हे आज तुम्हाला सांगून ठेवतो.
पण ज्या प्रकारे आपण मागणी केली ती अतिशय चांगली आहे, पण त्यासाठी इकडचे स्थानिक रहिवासी जे आता बिल्डिंग्स आहे त्याला पण आपल्याला अधिकृत करायची गरज आहे, त्यानंतरच हे सर्व गोष्ट होऊ शकते.
बघा, माननीय शिंदे साहेबांनी मी केलेली मागणी मान्य केली. तुम्ही तो व्हिडिओ परत परत बघा. माझं नाव घेऊन शिंदे साहेब म्हणाले की सुदेश चौधरींनी मागण्या केल्या त्या आम्ही निश्चितच मान्य करणार आहोत आणि या शहरातल्या नागरिकांना दिलासा देऊ. या शहरातल्या नागरिकांना कुठेही कुठल्याही प्रकारे त्यांचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य या महायुतीकडून होणार नाही, अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
कारण ह्या इकडचे स्थानिक लोकांच्या मनात अतिशय भयभीत आहे. त्या लोकांना म्हणणं आहे की ज्या प्रकारे 41 बिल्डिंग विधानसभानंतर तुटली, आता निवडणूकनंतर या ठिकाणीचे परिसरात तुटू शकतात, तर त्यासाठी आपण काय दिलासा देणार, कारण की आपल्याच काळात या सर्व गोष्टी उभारण्यात आल्या होत्या.
नाही नाही, एक लक्षात घ्या, एक मुळात लक्षात घ्या, 41 बिल्डिंगचा जो मुद्दा आहे हा मुद्दा मुळात कोण लक्षातच घेत नाही. 41 बिल्डिंग, 41 बिल्डिंग, अरे पण त्या का तुटल्या? त्याच्या जागेच्या टायटलचा जो वाद होता तो वाद सुप्रीम कोर्टामध्ये गेला. म्हणजे दोन पार्ट्या त्या जागेवर दावा करत होत्या आणि तो सुप्रीम कोर्टामध्ये दावा गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि त्या आरक्षित जागेत असलेली जी बांधकामं आहेत ती सुप्रीम कोर्टाने तोडायला सांगितली. हे काय महापालिकेने आदेश नाही काढला किंवा कुठल्या आमदाराने आदेश नाही काढला, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. काही लोक मुद्दामून मुद्दामून त्याच त्याच गोष्टी करतात, लोकांना घाबरवतात, परंतु असं काही होणार नाही. या शहरात राहणारी जी लोक आहेत या लोकांना कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. कुठल्याही म्हणजे गेले अनेक वर्ष जे लोक राहतात त्यांच्या बाजूने आम्ही कधीही उभे राहिलो त्यावर एवढं सांगून ठेवतो.
धन्यवाद. बघितलं, हे होते सुदेश प्रभाकर चौधरी. ज्या प्रकारे वसई तालुक्यामध्ये यांचं नाव लौकिक आहे, ज्या प्रकारे हे काम करतात, चांगले चांगले लोकांचं काम निश्चितच पूर्ण होतो. आणि ज्या प्रकारे सुदेश चौधरी यांनी आवाहन केलेलं आहे का आम्ही आल्यानंतर सुद्धा ह्या स्लम परिसराला नक्कीच लक्षात घेऊन त्यांचा डेव्हलपमेंट कशा प्रकारे होणार, कशा प्रकारे रस्ते चांगले होणार, या सर्व गोष्टीवरती आम्ही प्राधान्य लक्ष देणार. आणि एकनाथ शिंदे साहेब ज्या प्रकारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी थेट सुदेश चौधरी यांचा वेळा नाव घेऊन सांगितलेलं आहे का सुदेश चौधरी जी मागणी केलेली आहे ते नक्कीच येत्या काळामध्ये पूर्ण होणार. या सर्व गोष्ट घडामोडी आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार. कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने सुदेश चौधरी ज्यांनी ते सांगितलेलं आहे ते पूर्ण करतील का, पुढच्या टायमाला आपण नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.